माळशिरस क्रांत हिंद केसरी मैदान, देशमुख फाटा 61 फाटा माळशिरस या ठिकाणी पार पडते. या मैदान मित्रांनो, आपण गटाचा थरार तर पाहिलाच, आता सेमीचा थरार चालू झाला आहे. सेमी क्रमांक 1मध्ये भुंगा आणि मेहरबान सेमी पास होऊन फायनलसाठी पात्र झाले. त्यानंतर मित्रांनो, सेमी 2मध्ये पुन्हा एकदा विठ्ठल नानांची गाडी आपल्या पात्र पाहायला मिळाली, ती म्हणजे बिंजो बेताळ बादशाह मथुर 1001 आणि वेगाश्वर पंचमी केसरी सर्जा 2023चे एक नंबरचे मानकरी. मित्रांनो, या सेमीमध्ये काटाकीरशी लढत झाली. बाजा वर्सेस मथुर या दोन गाड्यांमध्ये काटाकीरशी लढत झाली. बाजी कोणी मारली? तर मित्रांनो, काटाकीरशी लढत झाली आणि प्रथम दर्शनी तर असं दिसतंय की मथुर सेमीला हार झाली, टाका टाक्यात हार झाली. मित्रांनो, सेमी 2 SS लाईव्हवर तुम्ही पाहू शकता. नक्की कोणी कोणी बाजी मारली, कमेंट करून नक्कीच सांगा. फायनलसाठी पात्र झालेले गाडीचं मनापासून खूप खूप अभिनंदन. प्रथम दर्शनी तर असं दिसतंय की मथुरचं सेमीला हार झाली. असं मित्रांनो, खेळमध्ये हार जीत होत असते. नक्कीच मथुर पुढील मैदानात कमबॅक करेल. सात भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये.